कोणची पपई आहे बाबा हे? सीडची आहे काय? गावरान नाही राहत का एवढी? हं? गावरानी पपई पाहिजे एवढी. घेऊ मा. मा, पपई. केव्हा आणले तुम्ही आता?
त्या दिवशी आणली.
केव्हा बाबा ना?
त्या.
कुठून?
वावर.
अच्छा, अच्छा. सीडची आहे म्हणते ना. यात बिया नाही आहे? हो जी? गावरान यात बिया राहते का? सीडच्या पपईत बिया नाही राहत काही?
सीडच्या याच्यात राहते. हे होईल ना ती सीड मग.
का?
याच्यात दाणे नाही.
या काही बी नाही याच्यात. तर गाईज, यो बघा बी पपई.
हे देऊन दे, देऊन दे ना.
काय मा?
देऊन दे.
काऊन?
काऊन रे? खाऊ खाल्ली.
कोण?
देऊ ना.
तो काय बॉस आहे काय?
मी नाही खात जास्त.
आई याची आहे ना. मा आई सेट ठेवा मोठी जात. घेते तो. ठीक आहे रे.
अरे ठेव ना बाबा, खातो ना. हात पाय नाही धुतले, काही नाही घेतले, घेतो. बाय. दुसरं पाहिलीच नाही, खाल्लीच नाही.
ते काही ऐकत नाही.
म्हणून तो असे राहिले.
द्या ना मुले, ठेवा ना, ठेवा, ठेवा, ठेवा. घेऊ मा.
दिली का?
अरे बाबा, खातो मी, तुम्ही खाऊन घ्या, तुम्हाला काय लागते तर.
तुम्ही दोघ.
तुम्हाला तर कमी आहे, तुम्ही काय? खातो म्हणून राहिलो, खातो म्हणून राहिलो.
मी घेतो, मी घेतो. द्या ते.
घेतोय मी.
खाली बस ना सोहम.
आली का कुठे आली?
कुठे गेले? घोडा.
तू भेता का सोम येईल? तू भेता का येईल या लोकायले? तू काऊन असं एकदम एका एका कोणत्यात राहतो? हा सुवाना काही आणला, एव्हरेस्ट आणायला पाहिजे होता, हे बी एक्सपायर आणली का?
मॅगी मसाला तो आहे ना, हे काय म्हणते बा, सांबार बनायचं आहे, तेच घेऊन धावली का 10 रुपये? हा.
म्हणून माणसानं शिकणं गरजेचं आहे.
होय. होय.
समजली का?
तर गाईज, हे पाहू शकता, पूर्ण पपई पार्टी.
याच्यावर ते एक्सपायरी डेट बी नाही दिसून,
<laughs> बल्ले बिल्ले स्पीड न. हा.
एक्सपायरी डेट बी नाही दिसून राहिली याच्यापेक्षा. म्हणून सस्त्याच्या याच्यात आपण हे करू.
हे होय का तुझे मसाला, हे सांबार पाकिट पाहू दे, कोणचं आणलं हे? होय. हा, किती रुपयाचं आणलं मग?
5 रुपयाचा.
हा.
सस्त्याच्या याच्यात.
5 रुपयाचं होते आहे ना?
म्हणून तुम्ही अशी जिंदगी जगून राहिली. दे माही पपई दे.
का 10 रुपयाचं होय? होय.
हा.
10 रुपयाचं होय का? त्या कसं म्हटलं तिथं गेल्यावर दुकानात?
त्याच्यापेक्षा
जसं म्हटलं तिथं सांग. हा.
मसाला ते म्हटलं, सांबार मसाला.
मग ते काय म्हणे? सांबार मसाला म्हटलं तर मग?
नाही नाही म्हणा.
हम्म? मग त्या काय?
मसाला दुकानात भेटते का सांबार मसाला?
हाव, तिथं भेटते.
10 रुपयाचं पाकिट आण बरं सांबार.
त्या आईची 10 रुपयाचा भेटते का?
10 रुपये.
मग जाऊ दे, आता बी हेच टाकतो.
चहाचा भेटते का?
काय करायचं आपल्याला?
हेच टाकायला येतो तेव्हा मी ओतून देतो त्याच्यात.
कायच्यात? मटन मटन बनवायचं आहे का का पनीर बनवायचं आहे?
अरे बाबा, तो सांबार मसाला एकदा आणशील ना, कोणत्याही भाजीत टाकू शकतो आपण.
आता आणीन मी काटवलो.
घेऊन ये ना बा.
काटलो.
घेऊन ये, घेऊन ये.
मरशील तेव्हा आणशील.
मग मग त्यानं जात हा.
दे.
चाल दे, पैसे दे पटकन, पैसे दे.
तू चाकू दाखवा.
आज बाबा काही नंतर चालते आहे का नाही बाबा?
पकडीचा टाकतो तिथं.
त्याच्यात टाकतो.
हो बाबा, सांगा जी इले. इथंच म्हणे 10 रुपयाचा मसाला भेटते म्हणे, तो 10 रुपयाचा आणतो म्हणे मी.
तू कोणते जेव्हा इडली सांबार कधी बनवशील, तू केव्हाही टाका लागते तू.
ते अक्कल नाही आम्हाला. अरे काही नव्हतं मम्मी, तू काय त्या शाळेत थोडी शिकवलं होतं एवढा मसाला किसा.
आपण आहे स्वस्त भंडारावाले.
हे दुकान पाहिलं ना तुला?
तिथे वापस करू राहिली. आता काय वापस करू राहिली?
याच्यात मला इनोची पुडी द्या म्हणा.
हे नाही पाहिजे म्हणा, इनो पाहिजे.
त्या माय तू बेजा आता ती राहू दे ना, दिसून राहिली मले.
पावभाजी.
पावभाजी बनवता का नाही दादा? ब्रेड आण, पावभाजी बनव. खड्ड्यात गेलं ते.
आई काय व देऊल तिथं स्वस्तात भेटते, तिथं आपल्या इथं, आपल्या इथचा आणि देवच्या रेटमध्ये फरक नाही का? हा सांग, चाल घे पैसे घे, काय लागतात घेऊन ये. हो 500ची, अरे 1000 रुपये, अरे बापा 50च निघाले. <laughs> म्हटलं 500ची देते आता ते एक स्पेशल.
ये रे सोम्या तिकडे.
ते पडली एक नोट, ते मांग मांग पडली बाबा.
हो जातो. ये दे फेर पैसे दे रे. इनोची पुडी बोलावतो ना, हे आणायला लावतो.
इनो काय टाकून राहिली ना
त्याच्यात थोडीशी इनो नाही टाकू.
इडली.
हा.
टाकला ना तू ना?
विनू नाही टाकला रे.
सोडा.
हो, सोडा नाही दे. आणि ह्या नाही रे करत आता, ह्या ठेवून देतो.
काय काय करशील? कोणा काम येतो मसाला?
दे ते पुढे दे बरं. 10 रुपयाचा म्हणा ह्या डांगोऱ्याच्या दुकानातून संबार मसाला असन तर आण मा.
10 रुपयाचा नाही भेटत ना बा.
बीज आहे का हो तू?
दे राहू दे, ह्याच टाकतो. कोंबडो कोंडो वटारू टाकीन मिरची दोन.
हा.
तो मसाला वाया जात नाही, मसाला वाया जात नाही. तुला 100 डाव सांगून राहिलो.
मा सांग बरं इले अक्कल थोडीशी.
ह्या मसाला वाया जात नाही.
ह्या मसाला कोणत्या भाजीत टाका लागते मग आता? हा होय.
बनवता बनवता नाही असं सांग ना सरळ भाषेत.
शिकवलं नाही म्हणा, माझ्याकडे होतं नाही असं मन मन पटकन.
आता बाई ढिले पडते बाबा आयते.
टेन्शन नको घेऊ मा.
बनवता नाही असं सांग ना.
हे घे, 50 रुपये दिले.
हे मागणं आता.
मी आहे तुझ्या नजरेपाशी इथं, टेन्शन नको घेऊ. अरे टेन्शन नको घेऊ बाळा.
1 रुपयाने 1000 रुपये त्या दवाखान्यात दिले.
तो झाला.
तो राहिला.
Wish you happy birthday mummy, happy happy. हाय, वाढदिवसात तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अशीच पावभाजी सोबत सांबार खात जा तुम्ही. हा.
तुझ्या आईची
नाही, आज तुझा बर्थडे, सांग मग काही विषय आहे तुझ्या वाढदिवसाबद्दल काही? हा.
काय आहे काही ना काही गद.
सांग ना ग काही काही. गाणं म्हणून दाखव रे एखादं. हा, मन बरं आहे गाणं म्हण बरं. कोणतं आवडतं गाणं त्या?
कोणीच नाही आवडत.
हा.
चल.
बाहेर कोण आहे?
हे आहे.
हे अलेक्सा, म्हणून दाखव ना एकदा गाणं.
हे लॅक्स.
हा, हे अलेक्सा.
हे अलेक्सा.
मी गाणं म्हणतो.
भाजी, आलू, गोबी, टमाटर कुकरमध्ये टाकतो. टाकलं ते काढायचं डायरेक्ट, त्याच्या ह्या मसाला वरतो टाकून द्यायचं, झाला खतम पावभाजी.
समजलं का आई? वाढदिवस आज खरंच काही गिफ्ट आईले? हा होजी बाप्पा, काही काही बोलून बी नाही राहिले तुम्ही. हा, केक आणा एखादा, मस्त केक कापा. हा.
तुम्ही पोहायच्या कामाचे.
अजी तर बाय का अजी.
बडा ब्लिंकिट वरून पैसे.
हो आई, आणू का केक? का तिला आवडत नाही म्हणून तो, ना केक तर आणला असता म्या. काय?
80 रुपयाची भेटते चॉकलेट द्या.
150 रुपयाचा केक आणू का हो जी?
मी नाही खात.
हेही खात नाही म्हणते. आपण जा मग खाणारे. सांगा, घेऊन येतो एक.
नाही पाहिजे आणि काही.
पेस्ट्री.
काहीच नाही पाहिजे.
साडी.
बापा, सारं देता घेऊन.
साडी साडी.
रव्याचा बनवून.
नाही, त्या बिस्किटचा बनवून दे. पार्लेजी बिस्किट, दूध ज्याचा बनते नाही तोच बनवून घ्या केक मस्त.
सस्ता.
स्वस्तात स्वस्ता.
कधी वाघाची साडी नाही पाहिजे मला, कधी नाही पाहिजे.
देऊ का मग?
म्हटलं ना तू त्या व्हिडिओ रिलेट होते नाही त्याची.
हा, तर देऊ का मग साडी?
चाय चाय चाय.
हा? देऊ का मग? हा.
नाही पाहिजे वाघाची.
मा सांग बरीले.
या भक्का घेणारा राहून फिरून गाडी. त्या <laughs> भक्का घेतल्याशिवाय नाही जमत त्या गाडीले.
सोन्याचे कंगन करायचे म्हणजे आता.
हम्म?
सोन्याचे कंगन.
बाप्पा.